सिरसाळा पोलीस ठाण्याच्या समोर मुंडे समर्थक ओबीसी बांधव जे आहेत ते Manoj Jarange पाटील यांच्या परभणीमधील वक्तव्यानंतर या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. जोपर्यंत Manoj Jarange पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाहीये तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन जे आहे ते असंच चालू राहणार आहे. तब्बल अर्धा तास झालं हे ठिय्या आंदोलन चालू आहे. माझ्यासोबत बरेच मुंडे समर्थक ओबीसी बांधव माझ्यासोबत आहेत. ठिय्या आंदोलन करतायत, काय मागणी?
या ठिय्या आंदोलन करण्याची गरज का पडली आहे? कारण उठलं की सुटलं फक्त धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि पंकजा मुंडे यांचा राजीनामा अशा प्रकारच्या एकदम जातीवाद करून श्री मागण्या करण्यात येत आहेत. प्युअरली फक्त ओबीसी समाजाला कसं संपवायचं अशा प्रकारचं हे राजकारण आहे.
धनंजय मुंडेंना आम्ही फिरकू देखील देणार नाही, त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
धनंजय मुंडेला फिरकू देणार नाहीत म्हणजे त्यांना बी आम्ही फिरकू, हे चुकीचंच आहे. एखाद्या मंत्र्याला जर एखादा साधा माणूस भाषा अशी वापरत असेल, एखाद्या ह्या मराठा समाजाचं नेतृत्व करणारा, मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी करणारा जर माणूस, कुठल्याही पदावर नसणारा माणूस एखाद्या मंत्र्याला जर अशा प्रकारची धमकी देत असेल की मी तुला रस्त्यावर फिरू जाणार नाही, धनंजय मुंडे कसा तू रस्त्यावर फिरतो, मी बघतो तुझी, तुझ्या घरात घुसन, काट्या मारीन, तिकून धाराशिव आहे, इकून परभणी आहे. हा जातीवाद नाही तर जातीवादचा बाप झालाय का?
सुरेश धस देखील मोठ्या प्रमाणामध्ये धनंजय मुंडेंना निशाण्यावरती धरतायत.
सुरेश धसला मंत्रिपद पाहिजे होतं. सुरेश धसलं दारू प्यायचं त्याच्यामुळे जास्त सुरू केलं तर अगोदर कमी पित होता तो दारू, आता जास्त दारू प्यायला तो. दारू पिऊन शिनी कसं नाटकं करतंय तुम्ही पाहिलं नाही का मीडियावाल्यांनी? तुम्ही पाहिलंय त्या परभणीमध्ये कशी भाषा होती? अजितदादा पवारसारख्या उपमुख्यमंत्र्यावर जर तो बोलाय भेट नाही याची दखल खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
आरोपींना अटक झाली, मात्र मोर्चे जे आहेत ते कुठं थांबतानाचं नाव घेत
आरोपीला अटक झाल्यानंतर कुठल्याही कायद्यामध्ये मोर्चे काढायची परवानगी मिळायलाच नाही पाहिजे. जेव्हा कुठलीही घटना कायद्यानं चालत आहे, कायदेशीर चौकशी होत आहे, SID आहे, CID आहेत, बीड पोलीस आहेत, एवढं असताना गुन्हे दाखल झाले असताना सर्वांना अटक केले असताना मोर्चे काढायचे म्हणजे हे फक्त दबाव तंत्र आहे सरकारवर. धनंजय मुंडेला मंत्रिपदातून काढावं एवढीच त्यांची मनोमन कामना आहे, त्याशिवाय त्यांचा बुवाका गार होणार नाही.
अजित पवारांना बीडचं पालकमंत्री पद द्यावं, त्या मागणीकडे कसं पाहता?
बघा, ती मागणी ते चुकीची करीत आहेत. पालकमंत्रीपद ज्या आमचं परळी मतदारसंघातले धनंजय मुंडे साहेब आहेत ह्यांच्याकडेच पालकमंत्रीपद यायला पाहिजे. म्हणजे आमचं पालकमंत्री आणि जे पद दिलेलं आहे हे अजितदादा जे मागत आहेत ते हे चुकीचे, ते कोणत्या पद्धतीने मागत आहेत? अरे आमच्या मतदारसंघाचाच माणूस पालकमंत्री व्हायला पाहिजे ना. हे कुत्रं कोण बोलणार आहे? हे पत्र त्याला द्या, हे पत्र त्याला द्या. अरे तू खरंच राजकारण करीत असताल तर तुम्ही द्या, असं मागणीच नाही करायला पाहिजे.
खरं तर वंजारी समाजाचे असतील, मुस्लिम बांधव असतील, बाकी बंजारा समाजाचे नेते माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, ठिय्या आंदोलन करतायत?
हे असं आहे साहेब, हे खरं तर हे गाढवाचं आधीच्या लोकांचं मत होतं की गाढवाचं घोड्याचं मुरगळत नाही म्हणून गाढवाचं कान मुरगळायचं. ह्या परळी तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य लोक गुन्ह्या गोविंदानं नांदत होतं, तर ह्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे जरांग्यानं केलं आहे. आणि त्याच्यानंतर हे सुरेश धस जे आहे का, हे किती धुतलेल्या तांदळाचं आहे ते आम्हाला समजायला माहीत आहे. दरवर्षी दर पक्ष बदलित आहे ते, प्रत्येक वेळेस पक्ष बदलून शिनी आता भाजपचं म्हणजे मी लय निष्ठावंत, मी नाही त्यातली न कडी लावातली म्हणणारा माणूस आहे ते. माझं मत असं आहे की हे धनंजय मुंडे साहेबाला, पंकजाताईला आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते अजितदादाची सध्या जर हे चेष्टा करीत असेल स्टेजवर, तर ह्याला वाटतंय की मी अजितदादापेक्षा देवेंद्र फडणवीसपेक्षाही मोठा आहे, मुख्यमंत्री साहेबापेक्षा सध्या मोठा आहे, असं त्याचं गैरसमज आहे. पण ते खरं त्याला एकच जरांगे पाटील असल, सुरेश धस असल, संदीप क्षीरसागर असल, ह्याचं एकच आहे. ह्याला काय व्हायला लागले की टार्गेट करायचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला न पाहिजे होतं, सत्ता आपली आली असती तुतारीची तर आपण आपलं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होतं. पण ह्या जनतेनं, गोरगरीब जनतेनं, 18 पगड बहुजनानं हे भाजपचं सरकार स्थापन केलं, ते ह्याचं जळायला लागलंय, असं आमचं मत आहे.
बाकी बरेच माझ्यासोबत आणखीन देखील काही कार्यकर्ते आहेत, मुंडे समर्थक आहेत. या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड जे आहे ते वाल्मिक अण्णा कराड आहे, असं थेट निशाणा जो आहे ते संदीप क्षीरसागर देखील साधतानाचं चित्र पाहायला मिळते.
हे सध्या राजकारण चालू आहे. बीडचा बिहार झाला, बीडचं हे झालं, बीडचं ते झालं. बीडचा बिहार जर झाला तर बीड इतकी पावनभूमी ही अजून तरी कुठंच नाही. कारण बीडमध्ये प्रभू वैद्यनाथाचं देवस्थान आहे, हे बी विसरून चालणार नाही. बीडमध्ये योगेश्वरी देवीचं देवस्थान आहे, हे बी विसरून चालणार नाही. बीड ही पावनभूमी असताना त्यांनी बीडचा बिहार झाला, बिहार झाला, फक्त म्हणजे फक्त एका खून प्रकरणात आजपर्यंत बीडमध्ये खून झाले नाहीत अगर किंवा महाराष्ट्रात अख्ख्या खून झाले नाहीत का? फक्त ह्यांना धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई या दोन नेत्यांना टार्गेट करायचं आहे. कारण त्यांचा एकच हेतू आहे की यांचं पालकमंत्रीपद यांना दिलं नाही पाहिजे, यांचं मंत्रिपदसुद्धा काढलं पाहिजे, हे यांच्या डोक्यात आहे. कारण बीड इतकं पावन असताना या बीडमध्ये जवळपास चाकरवाडीसारखं एवढं मोठं ठिकाण आहे देवस्थानाचं, बीडमध्ये वैद्यनाथ आहे, बीडमध्ये जोगेश्वरी आहे. बीडच्या एवढ्या सगळ्या ह्याच्यात पावनभूमीमध्ये असताना ह्या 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 एवढ्या पावनभूमीत ह्यांना बीड फक्त यांना बिहार दिसायला आहे, फक्त धनंजय मुंडे साहेबासाठी आणि ताईसाठी दिसतोय.
अंजली दमानिया देखील मोठ्या प्रमाणामध्ये धनंजय मुंडेवरती आरोप करतात.
काय माहिती का, विदर्भ कुठं, मराठवाडा कुठं, पश्चिम महाराष्ट्र कुठं, हे आपले विभाग आहेत ना महाराष्ट्राचे. तर तुम्ही तिकडं विदर्भात आहात ना, इकडं मराठवाड्यात भरपूर लोक आहेत ना, अगदी उच्च विचाराचे लोक आहेत इकडं. तुम्ही तिकडं विदर्भातच पहा, नागपूरच बघा, इकडं कशाला येत आहे? आणि झालंय ना इथं सगळे मारेकरी पकडलेत ते हत्या प्रकरणातले. त्या त्या संतोष देशमुखाच्या हत्येला न्याय मिळावा हे तर सर्वांचीच इच्छा आहे ना. मग त्यांना सर्वांना पकडलंय ना. मग आता ते कोर्ट मॅटर चालू आहे, आता ते कस्टडी चालू आहे त्यांची, त्याच्यातून काय सिद्ध व्हायचं ते होईल, त्यांना शिक्षा तर होणारच आहे ना. मग आता हे राजीनामा घ्या, कशासाठी घ्या? फक्त राजकारण करतायत ना तुम्ही. एखाद्या कर्तबगार व्यक्तीच्या पाठीमागं लागणं, परंतु तो म्हणतात ना, ते साहेबच स्वतः म्हणतात, जब जब
बजरंग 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 सोनवणेच्या वक्तव्याकडे कसं पाहताय? बजरंग सोनवणे देखील मोठ्या प्रमाणामध्ये निशाणा साधतायत धनंजय मुंडे यांनी.
संतोष देशमुखच्या हत्येच्या नंतर त्यांनी सुरुवातीपासून दिल्लीपासून की हे आरोपीला अटक करा, असं करा, तसं करा, त्यांचं वक्तव्य भरपूर प्रमाणात झालेलं आहे. भविष्यामध्ये त्यांनी की आरोपी सिद्ध करा म्हणले आणून, आता आरोपी आल्याच्या नंतर त्यांना मोर्चे हे काढायची गरज काय आणि हे जातीवाद पेरण्याचं गरजच नाही त्यांनी. हे अशी त्यांची भाषाशैली सुरुवातीपासून त्या बजरंग सोनवणेची आहे. त्याच्यामुळं माझं एक विनंती की हे जातीवाद पेरणी करणाऱ्या माणसाला गुन्हा दाखल झाला पाहिजे, बस. त्याच्यानंतर मी बोलू शकत नाही.
काय जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन असंच चालू राहणार.
अगदी अगदी अगदी. हा यांच्या अदखलपात्र गुन्हा व्हायलाच पाहिजे दाखल. श्री जरांगे आणि दमानिया यांची अनावश्यक या ठिकाणी उंचीनी जातीय तेढ निर्माण करण्याची गरज नाही आणि धमकीबाजा बोलणं आहे की तिकून धाराशिव इकून परभणी म्हणजे
तुम्ही कसं पाहताय Manoj Jarange यांच्या वक्तव्याकडे?
नंतर देऊन वाटलंच.
तुमच्या वक्तव्य कसं पाहताय?
हे मनोजदादा जरांगे यांनी जी काही भाषा केली, भाषा की ऐका, जे भाषा केली ऐका, ऐका, त्यांनी जे भाषा ऐका, त्यांनी जे भाषा केली ती नुसती चुकीची नाही, अति चुकीची केली. त्यांना असं वाटायलंय की महाराष्ट्रामधली जेवढी जनता आहे
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून
तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
या ठिकाणी पाहिला गेलं तर ओबीसी बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. Manoj Jarange पाटील यांच्या परभणीमधील वक्तव्यानंतर हे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. मात्र Manoj Jarange पाटील यांच्यावरती सिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, सिरसाळा.